हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर हे जे तुम्हाला साखरचं आणि चहा पावडरचं डबं दिसत आहे ना, तर त्याच्यासाठी माझं त्यांच्यासोबत थोडं भांडण झालं होतं. कारण की मी कुठे पण गेले ना तर हे मला म्हणतात नको घेऊ, जाऊ दे, घरात खूप वस्तू आहेत, कशाला घेते, असं तसं. तर माझं आहे ना या डब्यांवरून भांडण झालं होतं. आणि हे ना एअरटाईट डबे आहेत, म्हणजे त्याच्यात हवा जात नाही, वस्तू खराब होत नाही. तर मला आहे ना असेच डबे घ्यायचे आहेत सगळ्यांनी. जुने जे डबे आहेत ना ते सगळे आता मला काढून टाकायचे आहेत किचनमधून. तर इथं मी साबुदाणा वडे बनवत होते आणि खूप दिवसापासून मला तुमच्यासोबत साबुदाणा वड्याची रेसिपी शेअर करायची होती. तर कसं झालं माहिती आहे का, माझ्याकडे मिरच्या न होत्या, नाहीतर मी हिरवी मिरचीचेच साबुदाणे बनवते, म्हणजे हिरवी मिरचीचा ठेचा टाकून बनवते साबुदाणे. पण आता न होते, मिरच्या माझ्या संपलेल्या आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, हे रविवारीच भाजी घ्यायला जातात आणि त्याच्यानंतर मग विषय असा होतो की घरात वस्तू संपतात, तर मग मी ना ॲडजस्ट करत असते की चला लाल तिखट टाकून देऊ. तर मी आहे ना थोडंसं लाल तिखट टाकलेलं होतं आज वड्यांमध्ये. आणि कसं आहे, उपवास वगैरे काही नाही आहे, तर म्हणून मी थोडीशी हळदसुद्धा टाकलेली होती. उपवास राहिला की हळद नाही टाकत, तर म्हणून मग मी आज उपवास वगैरे काही नव्हता, असंच बनवले होते नाश्त्यासाठी, म्हणून मी इथं थोडीशी हळदसुद्धा टाकली होती. आणि म्हणजे तुमच्यासोबत मी अजून एक गोष्ट शेअर करते की आयुष्यामध्ये आपल्याला खूप लोकं मागं वळायचा प्रयत्न करतील, खूप लोकं आपल्याला असं काही गोष्ट बोलतील की ज्याच्याने आपला कॉन्फिडन्स लो होईल, खूप लोकं आपल्याला ट्रोल करतील, खूप लोकं आपल्याला मेंटली त्रास देतील, खूप लोकं फिजिकलीसुद्धा त्रास देतील. तर एक गोष्ट तुम्हाला सांगते मी, जर तुम्ही मधून स्ट्रॉंग असाल ना तर आयुष्यामध्ये कोणाचीही ताकद नाही तुम्हाला हलवायची. ही एक गोष्ट लक्षात ठेवजा. आपल्याला स्वतःसाठी लढायचं खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे आता आयुष्यामध्ये. आणि आजकालची दुनिया अशी आहे की जो समोरचा व्यक्ती जितका जितका स्ट्रॉंग दिसतो ना तितकं लोकं त्याला अजून जास्त त्रास देतात आणि त्याला अजून म्हणजे पाडायचा प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, माझ्याकडून एक गोष्ट तुम्ही शिकून घ्या की आयुष्यामध्ये कोणीही आपल्याला कितीही पाडायचा प्रयत्न केला तर आपण पडायचं नाही. आपण खूप मजबूत आहोत, आपण हे अशा सिमेंटने बनलेलं आहोत ना, तर ते म्हणजे आपल्याला कोणी तोडूच शकत नाही, एवढं मजबूत व्हायचं. आपण अंबुजा सिमेंटने बनलेलो आहोत, त्यांना सांगायचं आम्ही अंबुजा सिमेंटने बनलेलो आहोत, तू कितीही तोडायचा प्रयत्न कर आम्ही तुटणार नाहीत, आम्ही लय धीट आहोत, भक्कम आहोत मधून. तर ही गोष्ट तुम्ही आयुष्यामध्ये जर शिकलात ना मंडळी, तर तुम्हाला कोणीच तोडू शकणार नाही ना, कोणामध्ये हिंमत नाही तुमच्या डोळ्यामध्ये आसू आणायची. तर ही मी खूप काही गोष्टी शिकलेली आहे, हे सगळे माझे एक्सपिरियन्स तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि हे पण तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही अप्लाय केलेत ना तर आयुष्यामध्ये एवढे खुश राहणार ना, तर तुम्हाला कोणत्याही व्यक्तीची गरज नाही आसू पुसायसाठी पण. ही गोष्ट लक्षात ठेवजा. त्याला असो, माझ्या गप्पा तुम्हाला खूप आवडतात, माझी बोलायची पद्धत तुम्हाला खूप आवडते, म्हणून मी माझ्या काही गोष्टी आहेत जे माझं मत आहे तुमच्यासमोर मी मांडत असते. तर इथं मी मस्त वडे तयार केलेले होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या सगळेजण साबुदाणे वडे खायला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, असेच नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. बाय बाय मित्रांनो, बाय.